मी माऊलीच्या या पालखीमध्ये दरवर्षी चालते आणि पालखी दिवे घाट मी पूर्ण दरवर्षी चढते आणि एक अतिशय आनंदी असं वातावरण संपूर्ण आपल्या या भागात असतं. दौंडमध्येही पालखीचं दुसऱ्या दिवशी आगमन होतं. हवेली तालुक्यातून दौंडला पालखी येते आणि यवतला तिकडे खूप मोठा उत्सव असतो. त्यामुळे हे दोन्ही दिवस दरवर्षी मी पालखीमध्ये चालते गेले 18 वर्ष. पण यावर्षी बारामती लोकसभा मतदारसंघातल्या लोकांनी इतक्या मोठ्याने मतदान करून मला दिल्लीला पुन्हा पाठवलं की यावर्षी एकच गोष्ट झाली की दिवे घाटाची पालखी चुकली. त्याचं कारण त्या दिवशी योगायोगाने प्रधानमंत्र्यांचं संसदेत भाषण होतं, चर्चा महत्त्वाची होती, त्याच्यामुळे दिवे घाट यावेळेस मी चालू शकले नाही. पण नंतर वाल्यालाही दर्शन झालं, आज काट्याच्या वाडीलाही दर्शन झालं आणि एका अतिशय चांगल्या वातावरणामध्ये अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने आज दोन्ही पालखी आज कार्यरत आहेत. अतिशय फक्त एकच गोष्ट मनाला राहते की अपेक्षित एवढा पाऊस झालेला नाही. लोक अजून अपेक्षित आहेत, काही ठिकाणी पेरण्या झालेल्या आहेत, दुबार पेरणी करायची काही भागात वेळ येईल. धरणं भरायला लागली होती पहिल्या काही दिवसात, चांगला पाऊस झाला म्हणून पावसाने दडी घेतली आहे. म्हणजे मी 3 दिवस पालखीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी गेले, म्हणजे पावसाचा थेंब पण नाही, नुसत्या ढगाळ हवा होते पण पाऊस काय पडत नाही. त्यामुळे खूप थोडीशी चिंताजनक अशी परिस्थिती शेतकरी बळीराजासाठी आहे. पण मला आनंद वाटतोय की आज तुषार गांधीजी आणि तुम्ही सगळे वर्षाताई, ज्या माझ्या अनेक वर्षाच्या मार्गदर्शिका आहेत, मला अजून तो दिवस आठवतो. मी स्त्री भ्रूण हत्येवर जेव्हा काम सुरू केलं तेव्हा सगळ्यांनी खूप छान छान व्हिडिओ दिले होते. वर्षाताईंचं भाषण मी कधीच विसरणार नाही. वर्षाताईंनी एक व्हिडिओ दिला होता की तुम्ही करताय चांगलं आहे, पण ह्याच्यात राजकीय काही असेल तर माझा विरोध आहे, हे खरंच सामाजिक काम असेल तरच माझं सहकार्य राहील. हे वर्षाताईंचे शब्द मी कधीही विसरणार नाही. आणि हे खरं आहे की स्त्री भ्रूण हत्येसारखा विषय किंवा पालखी हा काही राजकीय विषय नाही हो, हा आस्थेचा श्रद्धेचा हा विषय आहे आणि आपली संस्कृती आहे. आणि सगळ्यात मोठी संतांची परंपरा जी मला सगळ्यात चांगली भावते की पांडुरंग हा एकच देव आहे.
जो म्हणतो माझ्याकडे येऊ नका, तुम्ही जे करताय ते चांगलं काम करा, दर्शन द्यायला मी तुम्हाला येईन, असा कुठला देव आहे मला सांगा. त्याच्यामुळे विठ्ठलाचं दर्शन हे रोज आपल्या सगळ्यांना होत असतं, कुणाच्या कुणाच्या आई वडिलांच्या रूपाने किंवा जिथे तुम्ही काम करता त्या रूपाने. आणि आणखीन एक खासियत आहे की श्रद्धा आणि अंधश्रद्धा. आपल्या संतांच्या भूमीमध्ये श्रद्धेला खूप स्थान आहे, पण अंधश्रद्धेला स्थान नाही. 700 वर्षापूर्वी आपल्या संतांनी सांगितलंय श्रद्धा ही असलीच पाहिजे, पण अंधश्रद्धा नसता कामा नये. म्हणजे आपलं संविधान आणि आपली संत हे खरं एकच आहे. आणि आज अनेक वेळा मला काळजी वाटते, म्हणजे वाटायची खरं, आता नाही वाटत. मला एक वर्षापूर्वी असं वाटायचं की हा देश अंधश्रद्धेकडून च्या दिशेने वाढत चाललाय का, पण बघा म्हणजे महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, वेस्ट बेंगॉल अनेक राज्य अशी झाली की ज्यांनी अंधश्रद्धेला नाकारलं आहे आणि श्रद्धेलाच मतदान केलं. म्हणजे अयोध्येमध्ये एवढं परिवर्तन होऊ शकतं. आणि योगायोग बघा, अयोध्येचे जे माननीय खासदार आहेत ते खासदार हे समाजवादी पक्षाचे आहेत आणि त्यांचं नाव काय? अवधेश प्रसादजी. आता अवधेशचा अर्थ काय? अवधचा राजा म्हणजे अवधेश. अवधेचा राजा कोण? प्रभू श्रीराम. म्हणजे योगायोगाने निवडून पण कोण आलं तर प्रभू श्री रामाचं नाव असलेलाच आशीर्वादाचा माणूस. आणि मी नेहमी म्हणजे परवा राहुलजी बसले होते तेव्हा पण विचार करत होते मी, राहुलजी म्हणत होते तुम्ही प्रभू श्री रामाचं नाव घेत राहिला, ही गोष्ट खरी आहे, पण माझं स्वतःचं मत आहे की मीही रामाची भक्त आहे, पण मी प्रभू श्री राम कधीच म्हणत नाही, मी मर्यादा पुरुषोत्तम राम म्हणते, कारण का मर्यादा ठेवून रावण हीच खरी तर आपली शिकवण आहे आणि तीच आपल्या संतांनी आपल्याला 700 वर्षापूर्वी शिकवली. त्यामुळे आज हा जो उपक्रम आपण संविधान आणि आपली परंपरा ह्याची जी सांगड तुम्ही घालताय ही खरंच कौतुकाची गोष्ट आहे. तुमच्या सगळ्यांचं बारामतीमध्ये मी मनापासून स्वागत करते. आणि श्रद्धा आणि भक्ती, भक्ती आणि श्रद्धा तुम्ही कुणावर ठेवायची हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण कुठलंही ज्याच्यावर तुम्ही श्रद्धा आणि भक्ती ठेवता ते कधीही चुकीचं काम करायला आपल्याला सांगत नाही. आणि त्या दिशेने म्हणजे हा अनेक लोकांना असं वाटत होतं की हा लेफ्ट विंग देश व्हायला चाललाय का किंवा राईट विंग चाललाय. हा देश ना एक्स्ट्रीम लेफ्ट आहे ना एक्स्ट्रीम राईट विंग आहे. आणि त्या राईट विंगच्या चुकीच्या अंधश्रद्धेला ह्या देशाने ह्या इलेक्शनमध्ये रिजेक्ट केलेलं आहे. ते म्हणले हे चालणार नाही, आम्ही श्रद्धा आहे, आम्ही पांडुरंगाची श्रद्धा आहे, आमची मर्यादा पुरुषोत्तम रामावर प्रेम आहे, पण त्याचा तुम्ही गैरवापर तुमच्या चुकीच्या राजकारणासाठी करू नका.
हा भक्तिभावाचा देश आहे, हा प्रेम करणाऱ्यांचा देश आहे, हा आदर सन्मान संस्कृती देश आहे. आणि ह्या देशातले जे संस्कार आहेत हे पाळण्यासाठी आज तुम्ही बघताय पालखीमध्ये असंख्य लोक प्रेमाने पांडुरंगाचं नाव घेत माऊली माऊली करत आज पंढरपूरला चालले. त्यामुळे मी एवढीच, मला मगाशी पत्रकारांनी विचारलं की तुम्ही पांडुरंगाकडे काय मागितलं, म्हटलं तोच करता करवताय, आपण कोण काय मागणार. पण मी एक गोष्ट नेहमी प्रार्थना करताना म्हणते की चांगला पाऊस पडू दे आणि अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळू दे, एवढीच मी प्रार्थना नेहमी करते. आज तुम्ही इथे आला, तुषारजी आवर्जून मुंबईवरनं इथे आले, त्यांचं मी आणि त्यांच्या सगळ्या महाराजांचं सगळ्यांचं मी मनापासून इथे स्वागत करते. रामकृष्ण हरी.
ताई खूप.